Preview. Preview.
Sharad Pawar गटाचे ऑफिस उघडले आहे. तुतारी या उमेदवार अ, या चिन्हाचे अमर काळे यांना उमेदवारी मिळाली असता तुमच्या कार्यालयामध्ये अमर काळेचे पोस्टर गायब आहे, काय सांगाल?
सध्या हे जे कार्यालय उघडलं आहे हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय होतं. आता त्यांना उमेदवारी दिल्या गेली आहे अमर काळेंना.
नाही, अमर काळेंना उमेदवारी तर दोन म्हणजे आज आठ ते दहा दिवस झाले दिल्या गेली आहे.
बरोबर आहे, आठ दहा दिवस झाले, अजून त्यांची स्टेशनरी आली नाही आणि ती पाठवणार आहे आणि त्यांचे फोटो आज लागून जाईल त्या ऑफिसला.
पण ऑफिसमध्ये आले असता ते अमर काळेच ज्यांच्यासाठी तुम्ही ऑफिस उघडलेलं आहे, ज्यांच्या पक्षासाठी, ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला शरद पवार गटामध्ये, त्यांचंच त्यांचंच पोस्टर तुमच्या कार्यालयातून गायब आहे, काय?
हा हा बरोबर. ते त्यांची स्टेशनरी यायची, अजून आमचं त्याच्याशी या संदर्भात बोलणं झालं नाही. आज उद्या स्टेशनरी येणार आहे, स्टेशनरी आल्याबरोबर आम्ही लावू. तुरंत इमर्जन्सीमध्ये आम्ही हे कार्यालय उघडलं.
नाही नाही स्टेशनरी नाही, जसं की आपण पाहू शकतो का इथं तुम्ही जे फ्लॅक्स लावलेले आहे, शरद पवारचे फोटो आहे आणि पुन्हा इतर हर्षवर्धन देशमुखचा फोटो आहे, फ्लॅक्स माध्यमातून आहे.
शरद पवारचा फोटो आहे. हा नाही, तो जुना आहे,
पण एक फ्लॅक्स तुम्ही पण काढू शकले तर लावू शकले असते, काय सांगाल?
आमच्याकडे त्याचा फोटो नाही म्हणून आम्ही तो काढला नाही.